मुरांबा या मालिकेच्या चौदा ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत, आजी रमाला सांगितलं असतं, अक्षय जर व्यवस्थित बरा व्हावा वाटत असेल तर तुला हे घर सोडून जावं लागेल आणि तुला विसरावं लागेल तू त्यांची बायको आहेस ते. तर शशिकांत म्हणतो, आणि तुला जर या घरात राहायचं असेल तर मोलकरीण बनून राहावं लागेल, चालेल का तुला? रमा त्यावर विचार करते आणि ठरवते, मी मोलकरीण बनून राहील. रमा ड्रेस घालून पुन्हा घरी येते. तेवढ्यातच आजी येऊन म्हणतात, थांब रमा, तुला जर पुन्हा या घरात यायचं असेल तर पहिलं गळ्यातील मंगळसूत्र काढ. रमा गळ्यातील मंगळसूत्र काढून आजीला देत म्हणते, मला या मंगळसूत्रापेक्षा मला माझा अक्षय डोळ्यासमोर असलेला आवडेल. आता पुढे नक्की काय होणार ते पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.